आहे का
हा बघा किती मोठी, लय म्हणजे लय मोठी आहे ती चावण.
डायरेक्ट एक कंबर त्याच्यात जाय ना, इतकी मोठी खेकड. ही पहिलीच आहे ना खेकड मोठ्या साईजची भेटलेली बघा, जबरदस्त डायरेक्ट नांगोडे बघा. तर नदीवरती आलोय, मग अजून सुद्धा आहे ना नदीला जायचंय, पण आपल्या मागं नदी तिकडं दिसतच असन. तर पिंकी आणि मी आलोय खास करून आहे ना खेकडीच पकडायला. का पाऊस झाला ना आजच्याला, जवळजवळ आहे ना चार पाच दिवस ना पाऊस चालूच आहे, पण सगळ्या दिवसापेक्षा आहे ना आज जास्त पाऊस झाला, एकदमच जोरात पाऊस रातपासून पडतोय आणि अजून सुद्धा आहे ना उघडला नाही पूर्ण आहे ना. शेतांमध्ये सुद्धा पाणी पाणी झालंय, तर नदीचं सुद्धा आहे ना पाणी बाहेर निघायलाच राहिलंय बाकी थोडंच. तर आता पिंकी आणि मी जाणार आहे नदीवरती रात्रीचे आहे ना खेकडी पकडायला. बघू नदीच्या खेकडी इतक्या जबरदस्त मोठ्या असतात ना, फक्त आपल्याला चार पाचच भेटून दे, इतक्या मोठ्या असतात ना, एकच नंबर. तर तुम्हाला तर बघायला भेटतं. इकडे वरती जाणार आहे त्या साईडने, आता वेळेस आहे ना अंधार पडल्याच्या नंतर, आणि एखाद्या वेळेस आहे ना खेकडे असतील ना तर वरती येतील, कारण तर ना गंडोळ पूर्ण झालंय. आणि झाड बघा, हे झाड आहेत पूर्ण सगळं पाणी आलंय आता नदीचं. इकडं झाडांमध्ये सुद्धा इतकी मोठी खेकड आहे ना. साईडला कर उजेड पिंके थोडा. हा तर इतकी जबरदस्त आहे ना खेकड, फक्त पळायला नाही पाय माझ्या हातात बॅटरी पण एकदम काळी जरत.
पकडली का?
तर बघा पकडले, इतकी ताकद करायला लागली ना आता. बघा बघा पहिलीच खेकड पिंके जबरदस्त साईजची, खतरनाकच.
किती मोठी आहे ना.
हा बघा ह्या अशा खेकड्या असतात नदीच्या. बघा पिंकीने लगेचच पिशवी सुद्धा आहे ना काढली, पूर्ण तयारी झाली आता, एकच नंबर. हे अशा नदीच्या खेकडे. तर झाली सुरुवात, जबरदस्त साईज बघा, काल ना काळी जरत एकदमच. पिंकीने पिशवी मोठी आणली आजच्याला. काही इतकी भारायची का पिंके?
हा भेटले तर बरं ना.
बघा जबरदस्त साईज, खतरनाक.
पहिलीच खेकड किती मोठी सापडली ना.
हा अशाच खेकडी नदीला असतात. पिंकी आणि मीच आहे. तर मोबाईल पकडायला उजेड पकडायला ना थोडं अवघडच होतंय, जमत नाही बरोबर पकडायला. पाऊस सुद्धा आहे ना भरपूर आलाय जोरात एकदमच.
बघा खेकड दिसलंय त्यांना इथं.
तर कुठं तरी आहे बघा. पकडला का?
हा.
किती मोठा आहे. पाऊस पडायला लागला तर खेकडी पण दिसायला लागल्यात. हा बघा किती मोठे आहे बघा.
तर इतका पाऊस आता लागूनच राहिलाय ना, आणि नदीच्या खेकडे बघा काळ्या जरात एकदम जबरदस्त साईज.
हा आता कसं काय ठेवसान?
ठेवतो दे पिशवी माझ्याजवळ दे,
ये बघा याच्यात आहे.
फक्त मोबाईल भिजू नको आता,
हा
पकडून राहिले बघ.
खेकड चावून राहिलाय पिशवीला बघा. <laughs> त्याला जायचं नाही पिशवीत दुसरे. बघा इथं पण आहे एक खेकड, ह्यांना दिसलंय.
गेले पळून.
गेली नीट पकडायची तर नाही.
हा
बघा घालवली त्यांनी एक खेकड दिसलेली, एवढ्या लांबून आलतो. बघा आता मैदानीत आलोय आम्ही. ह्या साईडला काय नाही अडचण एवढी, सगळं माळ आहे. या साईडला खेकडी बघतात ते
साईज बघ.
किती मोठे आहे बघा, किती मोठी खेकड पकडली त्यांनी.
पाऊस आता थांबलाय तर दिसतंय आता, कारण ते का कारण तर आहे ना पाऊस असं जोरात आला ना, पावसाच्या ठेमामुळे ना दिसत नाही पाण्यातलं आतमधलं. तर आता थांबलंय आणि दिसतात काळ्या जरद बघा, इतकी मोठी खेकड दिसते ना,
हा हा
जबरदस्त साईज आहे. नांगोडे बघा.
लय मोठे आहे ना नांगुडे.
हा
हे बघा नांगुडे त्याचे. असेच या साईडला मोठे मोठे खेकडी असतात ना.
त्याच्यामुळे झालंय नदीच्या खेकडे, इंद्रायणी नदीच्या खेकडी बघू शकता इतक्या मोठ्या मोठ्या.
हा
तर बऱ्याचशा भेटल्या तर इतकं भारी वाटत ना, कारण तर विकायला सुद्धा भेटन आपल्याला खेकडी, मार्केटला जायला जमन. सेम माशावाने जे खेकडी जर जास्त भेटल्या तर मार्केटला सुद्धा ना जाता येईल. तीन तर भेटल्या ते एकदमच मोठ्या साईजच्या, तीनच झाल्यात ना इतक्या मोठ्या खेकडी दिसतात ना बघा.
बघा किती मोठे आहे ना.
हा हा काय केलं ना तरी इंद्रायणी नदीच्या खेकडे आहेत ह्या.
हा लय मोठे मोठे.
शेतांमध्ये ना इतक्या मोठ्या भेटत नाही, नदीला आलो ना पण नदीला ना कायम भेटत नाही, सीजनच असतोय, टायमिंगच असतोय. पूर आला ना तरच भेटतात खेकडे, आणि कमी झालं ना तर मग नाही जास्त भेटत. बघू परत एकदा एखाद्या वेळेस भेटते. तर चला आता परत एकदा सुरुवात करू इथून पुढं.
का इथं खेकड आहे, कसं काय पकडसान?
काय माहिती आता
नीट पकडा. मासे खायला आली ना ती खेकड पण.
पकडा पकडा. पकडली बघा.
हा
मासे खायला आले असेल ती. बघा खेकड.
बघा इतकी मजा येते ना खेकडी, नुसते मोठे मोठे भेटतात. ही थोडे ना मीडियम साईजचे पण बरे. दे चल परत आता पिशवी,
घ्या अजून आहे बघा. सोडता येईल का बघा कसं सोडत्यात.
कारण तर कोणीच नाही, पिंकी आणि मीच आहे.
हा
नुसत्या मोठ्या मोठ्या खेकडी.
एवढ्या तर झाल्यात लगेच.
तर आता आहे ना इथं पाणी सुद्धा होत आहे, मग शेतातलं पडतंय ना, असे मोरे टाकले तर रस्त्याच्या खालनं, तर त्याच्यातलं पाणी पडतंय ना शेतातलं, तर तिथं आहे ना खेकडी येतात आणि मासे आहे ना चढतात, तर ते मासे चढण्याचे खाण्यासाठी येतात ते नाही का पिंके.
हा
तर आता आहे ना खेकडी सुद्धा मस्तपैकी भेटायला लागल्यात. तर आता आहे ना माझ्या सुद्धा वाटायला लागली, एकदमच मोठ्या साईजच्या भेटतात खेकडी नदीला. तर तर अजून सुद्धा बऱ्याचशा आपल्याला खाली जायचंय. हा या साईडला बघायला लागणार आहे, चला बघू आता.
हा खेकड पकडलंय त्यांनी. ह्या साईडला सुद्धा हा. काळा आहे एकदम.
हे काळे बघ कशी खेकड आहे, एकदमच काळे जरत.
हा एकदमच काळे आहे. कलर बघा त्याचा.
बऱ्याच इकडे खाली आलो, आता एक भेटली खेकड. मेन म्हणजे ना गंडूळ पाणी, त्याच्यामुळे ना जास्त खेकडे ना दिसत नाही. इतकं गंडूळ झालं ना गंडुळे, आतमधलं तर काहीच दिसत नाही. कडाला जी येते ना खेकड ती तेवढीच दिसते. दे पिशवी. भरपूर खेकडे झाल्यात तरी सुद्धा,
बघा किती खेकडी झाल्यात.
इतक्या मोठ्या मोठ्या आहेत ना, जरी कमी आहेत ना तरी सुद्धा बघा खेकडींचं आहे ना इतकं वजन पण वाढलंय ना. मेन चिंबरच बोलतात खेकडींना. तर आहे ना तुमचे लय लय खेकड मोठे आहेत, जबरदस्त फार बोलतीच बंद झालं आता, फक्त भेटायला बाहेर.
हा नीट पकडा नीट, हळूहळू जावा. बघा किती मोठे आहे इथं खेकड, लय मोठे आहे. हम्म. पकडा. पकडली का?
हा हा
बघा लय मोठी खेकड पकडली त्यांनी.
इतकी मोठी खेकड आहे ना पिंके, ही बघ कशी आहे.
हा वरती पकडा ना थोडी.
कशी पण पकडली ना तिला तरी आता ती इतकी मोठी आहे ना खेकड,
बघा किती मोठी, लय म्हणजे लय मोठी आहे ती चावण.
डायरेक्ट एक कंबर त्याच्यात जाय ना, इतकी मोठी आहे खेकड. नांगुडे बघ कसे आहेत.
हा लय म्हणजे लय मोठी आहे ना. पहिलीच खेकड आहे
पहिलीच खेकड पहिले सगळ्या खेकडीत ही पहिलीच खेकडे मोठी इतकी.
मोठी.
अशा खेकडे ना बघायला सुद्धा भेटत नाही बघा.
चावण बघा तुम्हाला,
नाही चावायची. इकडे पकडले मागच्या साईडला.
लय मोठे नांगुडे आहे त्याचे बघा.
खाली ठेवू का?
जाईन सणात.
नाही जायची वाला. ठेवू का खाली?
हा ठेवा.
बघ आता
बघा किती मोठे आहे.
तिकडं नाही जायला पाहिजे फक्त. आहे का
हा
नाही वाला की हे बघ पाणी किती आहे त्याच्यात सुद्धा ते दिसते, इतकी मोठी आहे.
हा पकडा आता,
तुला येईन का पकडता?
मला नाही येणार, लय मोठे आहे ती. बघा किती मोठी खेकड.
ही लावतो ना.
ठेवून घ्या. किती मोठे आहे, पहिल्यांदाच एवढी मोठी सापडली ना आपल्याला. सगळी याच्याहून थोडी बारीक आहे ना ती.
हा त्यात इतकी मोठी खेकड भेटत नाही बघा जवळून. कॅमेऱ्यात बसायचे नाही तर पिंकी आहे ना नुसती घाबरते
चावली ना लय जरा चावते.
बघा.
काय तुम्हाला मजाक वाटतंय.
तर आता आहे ना या साईडला खालच्या बाजूला डायरेक्ट आलोय आणि खेकड एकदमच मोठ्या साईजची भेटली, जबरदस्त डायरेक्टच. तर बघा इतकी मोठी पिशवी आहे ना, जर त्याने नांगोडे पसरवरले ना तर ही जायची सुद्धा नाही त्याच्यामध्ये. बघा आता बघा इतकी मोठी खेकड आहे. एखाद्या खेकडीला आता आहे ना फोडणार आहे ती. सोडू का आता?
हा सोडा.
बघा गेली खाली. बघा हा सगळ्यात मोठी म्हणजे इतकी मोठी आहे ना.
सगळ्यात मोठी
आणि मागाशी पकडल्यात ना त्या सुद्धा इतक्या मोठ्या मोठ्या आहेत ना, तरी सुद्धा ही सगळ्यात मोठी खेकड आहे बघा. आणि नदीच्या खेकडे ना एकदमच काळ्या जरत असतात, जबरदस्त डायरेक्ट. घे चल बांधून आता.
बघा इथं पण आहे वाटतं खेकड.
घे पण आहे जवळ तिथं.
नीट पकडा बरं.
काय माहिती भेटते का नाही.
बघा बघा पकडले त्यांनी. मोठे आहे का?
परत एकदा मोठी भेटली पिंके.
मोठी बघा परत एकदा मोठी.
हा बघा एकदमच.
तीन तर गवतच आणलंय.
हा पण खेकड बघ कसे
हा.
नुसतं मोठे मोठे भेटतात बघा, जबरदस्त साईज डायरेक्टच. मागाशी पकडली ना त्याच्यापेक्षा थोडी बारकी आहे. तशी एखाद वेळेस तर नाही सापडायची ती सगळ्यात मोठे, पण ह्या सुद्धा आहे ना काही कमी नाही, इतके मोठे मोठे आहेत ना खेकडे. इंद्रायणी नदीचे आहेत ह्या खेकडे आणि एकदम काळे जरद. एखादा अर्धे ना बारीकच सफेद असते. हे तर नुसतं मोठं. तर बघा पिंकी जवळ पिशवी आणि खेकड बघा कशी आहे.
टाका आता.
देऊ का?
हा ठेवा.
धर.
ते पण किती मोठे आहे ना.
हा
बांधू का?
हा बांध. इथे आहे ना मोरवी आहे, त्याच्यामध्ये खेकड सफेद आहे बारक्या साईजचे. भेटन का नाही काही सांगता यायचे नाही. बघ इथे पाणी निघतंय ना, ते दिसती का?
हा दिसते दिसते. बघा पकडा.
सांगता येत नाही जमन का नाही पकडायला.
या साईडनी पकडा ना.
हे पाणी मोरवी आहे ना इथनच.
उलट्या हाताने जमन का तुम्हाला? बघा कसे पकडतात. हात दुसरीकडे टाकलेला ना.
हा
आताच गेलतो आपण या साईडनी.
ही खेकड आहे ना नदीची नसणार आहे, एखाद्या वेळेस या शेतामधले असणार आहे मोरवीतले.
हा.
ते पाणी आता वाढलंय ना, ते ह्याच्यातनं बाहेर निघाली इथं, याच्यात परत जात होती बघा. उन्हाळभर पाणी नसतंय ना ह्या साईडला. घे ठेवून आता पिशवी. हाय थांब थांब, ते ना बीळ आहे तिथं, बारीक आहे.
बारीक आहे जरा. एवढी बारीक मग पकडली ते.
हा बारीक नाही ते इतकी, पण ते साईडला, हा साईडला हा बघा तिथे खेकडे बघा तिथे आहे ना एकदमच बिळापाशी आहे.
पकडा तुम्ही.
आता बघतोय मी, ट्राय करते तरी सुद्धा काही सांगता तर येत नाही की भेटन म्हणून. या साईडने जातोय नाही का पिंकी.
हम्म.
त्याच्यावर कर उजेड कर त्याच्यावर, मग थोडी दिपली ना ते ते एखाद्या वेळेस भेटन. कारण तर आहे ना एकदमच बिळाच्या जवळ आहे. इतकी पण मोठी नाही, पण भेटली तर भेटली. आता बघू. गेली.
गेली.
हा एकदमच बिळाच्या शेजारी आहे ना, इथं बीळ आहे, खोड आहे, हे मोठं झाडाचं खोड आहे आणि तिथंच बीळ आहे.
ये इथंच बीळ आहे. तेव्हा का इथं एक आहे.
हाय हा एकदम मोठ्या साईजचे.
हा मोठं आहे.
थांब बरं का आता, कर उजेड कर त्याच्यावर कर, त्या साईडने जा, वरच्या साईडने जा.
जावा तुम्ही पटकन. पकडले का?
हा पकडली ना आंघोळीला, धर मोबाईल धर.
पकडले का? चावली?
चावली ना, पकडली कशी तरी.
हा बघ कशी पकडली.
ती पण मोठ्या साईजची आहे.
हा, दोन खेकडी तर दिसली मला.
पिंकी दिसली ही खेकड. ती तिकडे बघत होत आणि त्याच्यात ती गेलीच असती, पार आतमध्ये गेलते.
हा, पाण्यात चाललेली ती. ती पण किती मोठी आहे ना,
हा बघा ही अशी. हा मगासपासून आहे ना एकांतरी पिंकी <laughs> बघायची.
कारण की बॅटरीचा उजेडच नाही ना माझ्याकडे.
हा बॅटरी पिंकी जवळ आहे ना, बारक्या साईजची होती, पिंकीला दिसलेली. तर चला.
घ्या आता ठेवून.
हा पाणी शिरलं ह्याच्यामध्ये.
बघा आता त्यांच्या जवळ दिली पिशी, कारण की आता जड होत चालली पिशी सुद्धा.
चल बघ लावणार आहे.
बघा आता या साईडने आहे वाट, बघा कुठं आहे. पकडली का?
हा
बघा इथं पण खेकड पकडली त्यांनी, ती पण काळी आहे. परत फिरून आलं बरं, भेटायला लागल्यात ना खेकडी आपल्याला.
हा तर हे ना दुसरी फेरी आमची, परत आलोय तर परत सुद्धा ना इतके खेकडी दिसायला लागल्यात ना. तर बघा खाली जाऊन ना परत आपण ज्या साईडने गेलतो ना तिकडेच आलोय परत.
बघा आता.
आणि नदी काही बारकी नाही, त्याच्यामुळे ना अख्ख्या रातच खेकडे ना निघत राहणार आहे.
हा बघा नदी केवढ्या लांब आहे आणि यो मासा बघा कुठं आलाय. <laughs> डोक मासा आहे तो, एवढ्या फार जवळ डोक मासा
आणि ते ना असंच फिरते डायरेक्ट आणि परत आहे ना
नदीत जात्यात.
हा परत नदीत जातात, हे चरायला येतात.
<laughs> बघा ना कुठं आहे, पर नदी केवढ्या लांब आहे.
बघा उडी कसं मारतात.
जाईन आता तो नदी पर एवढ्या लांब आहे, इथं आहे आणि एवढे वरती आलाय तो.
हा
सोडा. बघा खेकड उडी मारून पकडलाय, दाखवायला जमलंच नाही मला.
लय पळत सुटलेली ती, मध्ये पाणी गेलं.
<laughs> डायरेक्ट जम्पिंग.
पण ह्या अशा मोठ्यांना खेकडे असल्यावर आणि टाइम भेटतोय पकडायचा.
हा किती मोठे आहे ना.
उचक चल पिशवी दे माझ्याजवळ मोबाईल. बघा ह्या खेकडी अशा भेटत्यात, मग का नाही आपण पकडणार.
हा टाका. बघा एवढ्या झाल्या खेकडी,
पण त्या खेकडी इतक्या जबरदस्त साईजच्या आहे ना, नुसत्या मोठ्या मोठ्या आहेत बघा. बघा ही आता भेटली खेकड.
गवत खाल्ले तिने.
हा तर इतके खेकडे झालेत ना आता, लय भेटल्यात खेकडे. वाटलं नव्हतं इतक्या सुद्धा भेटते नाही का पिंके.
हा
मागाशी आहे ना वरती गेलेलो आणि तिकडे ना खेकडे बरेच खाली आल्याच्या नंतर भेटायला लागल्या आणि इकडं भेटतात बघा.
परत एकदा दिसलंय त्यांना बघा त्या साईडला किती मोठा आहे ना, बघा किती मोठा आहे.
गवत हालायचं त्याच्यामुळे मला कळाले की खेकडच असणार आहे. घेसल ठेवून हे अशा खेकडे किती झालं पिंके नुसत्या मोठ्या मोठ्या,
हा लय झाले आता, वरती येते ते दुसरे पण.
चार पाच किलो तरी पकडल्यातच इतके खेकडे झाले.
हा
दाखव बरं पिंके. पिशवी भरली, त्याच्यामध्ये पिशवी आहे ती भरली आता.
ये बघा.
तर निघालो आता घरी आणि दाखवतो आता सकाळ परत एकदा तुम्हाला वतून खेकडी. तर चला आता जाऊ, बराच उशीर झाला आता. तर रात्री गेलतो पिंकी आणि मी खेकडीला, तर ते ना आता वतून बघणार आहे. रोहिदास सुद्धा आहे ना सावध थांबलाय, कारण तर आहे ना पळते ना एखाद्या वेळेस साईडला सुद्धा. बघा खेकडींची साईज बघा जबरदस्त डायरेक्ट. तर असं पाणी वतलं ना अजिबात पळत सुद्धा नाही. बघा शांत बसल्यात. दाखवा आहे ते काढून, इतकी मोठी आहे ना ती खेकड. बघा ही खेकड बघा कशी जबरदस्त वर. तर बघा ही खेकड इतकी जबरदस्त मोठ्या साईजची आहे ना, खतरनाक डायरेक्ट. तर इथं आहे ना उजेड पण आहे लाईटीचा, त्याच्यामुळे ना बरोबर दिसत नाही. हा खाली ठेव. बघा इकडं पण या खेकडी बघा, खेकडींची साईज इतक्या मोठ्या मोठ्या भेटल्यात ना रात्री. कारण तर आपल्या नदीच्या खेकडे आहेत या, आणि अशा नदीला खेकडे असतात ह्या बघा मोठ्या साईजच्या. तर हे बघा ही अशी पकडायची. <laughs> ही सगळ्यात मोठी खेकड आणि इतकी मोठी आहे ना ही खेकड. तर बघा इकडं आईनी सुद्धा मग कंचीच खेकड आहे ना, बारकी नाही, दोन तीनच बारक्या साईजच्या आहेत उगाच ह्या अशा त्या पण.
तर चला आता थोड्याच वेळामध्ये ना जाणार आहे मार्केटला. तर मार्केटला दाखव आता आहे ना, मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय. आणि आता खेकडे आणल्यात ना नदीवरच्या, त्या बघा इथं आई घेऊन चालले, त्या तुम्हाला दाखवतो आता किती मोठ्या आणि कशा काय आहेत ना तुम्हाला दाखवतो आता जवळून. तर चला जाऊ बघू. तर बघा खेकडींसाठी गिराईक बघा किती आहे. तर आता आहे ना इथं आई खेकडे काढते बघा, रोहिदास पण इकडं. आणि खेकडींना हे वेगळंच बघा गिराईक, इकडं माशांना तर आहेच पण खेकडींचं सुद्धा आहे ना हे गिराईक आहे. तोडायच्यात ना बघा एकदमच मोठ्या साईजचे आहे. आणि ही पहिलीच आहे ना खेकड मोठ्या साईजचे भेटलेले बघा, जबरदस्त डायरेक्ट नांगोडे बघा. हा का. तर बघा गिराईक सुद्धा आहे ना भरपूर आले खेकडीसाठी बघा. तर इथं आहे ना रोहिदास इथे खेकडी मोडून घेतोय. आणि आता आहे ना अं, बघू किती होत्यात, तरी सुद्धा आहे ना तीन तीन चार किलो असते ना. तुम्हाला दाखवतो आता किती भरतात, कसं काय वजन भरतंय ना खेकडींचं. एक किलोच्या तर वरती गेलं, सव्वा किलो असणार आहे. हा चला असून दे सवा, हा असून दे, चल सव्वा किलो. तर बघा परत एकदा आहे ना सव्वा किलो दिल्यात एका गिरायकाला आणि दुसरे आता आहे ना मोडून घेतोय रोहिदास.
ते नाना ते वर नाना राहतात ते तुमच्या ओळखीच आहे का? ते नाना मासे जात्रा सफारी मंदिरमध्ये.
नाही, तिकडं नाही जात आम्ही.
नाही
नाही अजून लागत. नाही लागते ना. बरोबर झाले ना चारशे रुपये किलो. नाही ना.
संपले संपले संपले
संपले.
हा दिले. बारीक टाक बारीक, एकच लागते. तर बघा ह्या परत एकदा एक किलो
सगळे गेलो तसून भेटले.
तीनशेची.
ते काय भरते ते घ्या आता.
तर रोहिदासनी आणि आईने सगळ्यांनी खेकडे तोडून दिल्यात. तर संपल्या सगळ्या. तर एकदमच मोठ्या मोठ्या खेकडे होत्यात आणि सगळ्या संपल्या तरी सुद्धा ना गिरायकांना अजून कमी पडल्या बऱ्याचशा लोकांना. बरीचशी लोक आहे ना मागे फिरून गेली खेकडीसाठी. खेकडींना आहे ना इतकं गिराईक वाढले ना, पण खेकडे ना जास्त अजून भेटल्या नाही, भेटत नाही अजून जास्त. तर एका दिवशी ना भेटतीनच. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.